नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पोहे आणि रवा याचे डोसे. यासाठी आपल्याला लागणार आहे पोहे, आले, लसूण, जिरे, कोथिंबीर, मिरची आणि रवा. सर्वात आधी पोहे आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर ते पाच ते दहा मिनिटे भिजवून घेणार आहोत. हे भिजलेले पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये रवा, आले, लसूण, मिरची, त्याचप्रमाणे कोथिंबीर, जिरे आणि मीठ टाकून घेणार आहोत. सर्वात शेवटी मी यामध्ये थोडे दहीसुद्धा टाकणार आहे. नंतर हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून झाल्यानंतर हे आपण आता एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे मिश्रण थोडे दाट झालेले आहे, त्यामुळे मी आता यात थोडे पाणी टाकून पातळ करून घेणार आहे. आता पॅन गरम झाल्यावर त्याला थोडे तेल लावून घेतल्यावर त्यात हे मिश्रण टाकून अगदी इडलीच्या डोशाप्रमाणे मी ते लावून घेणार आहे. अगदी बनवायला साधे आणि सोपे असे हे डोसे चवीला सुद्धा छान लागतात. नेहमी नेहमी आपण इडलीचे पिठाचे डोसे करतो, कधीतरी असे डोसे बनवायला आपल्याला काहीच हरकत नाही. हे डोसे साध्या चटणीबरोबर, सॉस बरोबर सुद्धा छान लागतात. आता मी हे दोन तीन डोसे तयार करून घेणार आहे. कसे वाटले तुम्हाला माझे हे पोहे आणि रव्याचे डोसे कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.